एकदम फ्रेश अशी कोरफड. ही कोरफड आपल्या शेतातील आहे. किती सुंदर हिरवी हिरवीगार कोरफड आहे बघा. तर आपलं hair oil Aparna hair oil आपल्या या कोरफडपासून बनतं. आपल्या हेअर ऑइलच्या शाखा आहेत, अपर्णा हेअर ऑइलच्या शाखा आहेत शेळगी, सैफुल, विमानतळ, बाळवेस, लातूर, पुणे, कर्जत, मुंबई, ठाणे, सातारा, सांगली. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांना आपलं हेअर ऑइल या ठिकाणी भेटेल. या ताज्या कोरफड असल्यामुळे आणि याची कोरफडची पाने मोठमोठे असल्यामुळे याचा अर्क भरपूर निघतो व यापासून खूप छान आपलं हेअर ऑइल बनतं. तर आपलं हेअर ऑइल आपण लावायल्यानंतर लगेचच रिझल्ट चालू होतो. आता आपण वापरत आहातच. आपलं हेअर ऑइल आवडलं असेल तर कमेंटमध्ये लाईक करा, शेअर करा. तुळजापूर रोडला हलगूर या ठिकाणी पण आपलं हेअर ऑइल मिळेल. दक्षिण सोलापूरमध्ये केगावला पण आपलं हेअर ऑइल मिळेल. पंढरपूरला सुद्धा आपलं हेअर ऑइल आहे. कुंभारी आणि दनाळीला पण आपलं हेअर ऑइल मिळेल. ज्यांना कुणाला जे जे जवळ आहे ठिकाण त्या त्या ठिकाणी आपण हेअर ऑइल घेऊ शकतात. हेअर ऑइलचा रिझल्ट 100% आहे. आपण हेअर ऑइल लावल्यानंतरच रिझल्ट चालू व्हायला सुरुवात होते व ज्यांना कुणाला केस नाहीत त्यांना 1.5 ते 2 महिन्यामध्ये केस आलेले कळतात. गणपती बाप्पा मोरया.